नमस्कार मित्रांनो आपण पाहत आहोत गोर एज्युकेशन युट्यूब चॅनल या युट्यूब चॅनलवर आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत आहे विद्यार्थी मित्रांनो आपण स्पोकन इंग्लिश फॉर टेन इंग्रजी शिकायची आहे ना तुम्हाला तर मग हा संपूर्ण व्हिडिओ पहा आणि सराव करा हा फक्त तुमच्यासाठी हा व्हिडिओ विल शाल हे क्रियापद याचा वापर आपण कसा करायचा तर सुरुवात करूया आपण या व्हिडिओला विल शाल म्हणजे हे क्रियापद आहे विल गो म्हणजे जाणार विल प्ले म्हणजे खेळणार विल लुक म्हणजे बघणार विल सर्च म्हणजे शोधणार बघा या ठिकाणी ही सूचना आहे बोलताना नेहमी विलचा वापर करावा जसे आय विल गो मी जाणार आय विल प्ले फुटबॉल मी फुटबॉल खेळणार सी विल पास हर टेन्थ स्टँडर्ड ती दहावी पास होणार यू विल कम टुडे तू तु आज येणार द टीचर विल नॉट कम टू तु स्कूल टुडे शिक्षक आज शाळेत येणार नाही तर विद्यार्थी मित्रांनो आपण या सेंटेन्सेसमध्ये विल चा वापर कसा केला तुम्ही समजला असालच She will not go to school today. Ti nahi. I will meet you. Meetula We will take beautiful photographs. I will come to Delhi in the summer vacation. Don't worry, be happy. I will help you. I will kill you if you don't stop yourself. I will be king one day. There will be a peace and joy everywhere then. I will come to Delhi in summer vacation. I will like to meet you during that time. I will not be able to come to Delhi for the meeting tomorrow. I will not be able to come for the interview that day. I will be grateful to you. <laughs> Describe your plan for the coming summer vacation. Give a speech for election in school. My exam will be over in March. I plan to go to my grandfather's village during the summer vacation. My mother and my sister will also come with me. My three cousins will also come. We will play there. We will go to the river. We will swim and enjoy. Friends, I want you to vote for me. If you elect me, I will start English coaching for you. We will work for the welfare of the society. We will keep our school always clean. I will make English speaking group to improve English. These groups will teach each other and will make English environment in school. I hope you will certainly help me. Describe a plan of your visit to the Taj Mahal. समर डिस्क्राईब व्हॉट यू एक्सपेक्ट डुरिंग युअर व्हिजिट टू अ बिग सिटी डिस्क्राईब व्हॉट यू एक्सपेक्ट डुरिंग युअर व्हिजिट टू अ स्मॉल व्हिलेज आता खालील वाक्य बघा वी विल ले अवर हेड्स टुगेदर फॉर द प्लॅन ऑफ फ्युचर लाईफ टुडे भविष्यातील जीवनाबद्दल आम्ही आज विचार करणार आहोत आय विल फॉलो युअर ऍडवाइस मी तुझ्या सूचना पाळेन आय विल लिव्ह नोस्टोन अंटर टू सर्व यू तुझी सेवा करण्यात मी काही कमी ठेवणार नाही यू विल हॅव टू फ्राईड अगेनस्ट अ रेनी डे नाव यू विल नॉट हॅव टू बिअर द बर्न ऑफ द स्ट्रगल फॉर एक्सटेन्शन्स अस्तित्व टिकवण्याच्या धडपडीत आता तुला होरपळून निघावं लागणार नाही देन आय विल अवेल टू द बर्डन ऑफ तेव्हा मी कौटुंबिक जीवनाचे दडपण सहन करण्यास समर्थ बनणार आय विल बी अवेल टू वर्क इन द ऑफिस ती ऑफिसात कार्य करण्यास समर्थ असणार दिस क्लॉथ विल वेअर विल हे कापड चांगलं टिकणार उई शालचे प्रश्न आपण काही बघणार आहोत या ठिकाणी उई आणि शालचे उपयोग वाक्यामध्ये कसे करायचे आहेत शाल आय कम ॲट टेन ओ क्लॉक म्हणजे मी आठला येऊ का शाल उई गो टुगेदर आपण सोबत जायचं का शाल आय क्लोज द विंडो खिडकी बंद करू का म्हणजे बघा या सर्व सेंटेन्सेस मध्ये आपण व्हीलचा आणि शालचा वापर कसा केलेला आहे हे तुम्हाला समजलेलंच असेल तर संपूर्ण हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल विद्यार्थी मित्रांनो धन्यवाद तुम्ही असेच व्हील आणि शालचे वाक्य तयार करा आणि याचा सरावपूर्ण अभ्यास करा धन्यवाद